छान आहे, मस्त लागलाय. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. हा व्हिडिओ आहे ना दुपारचा आहे. तर खारी खोबऱ्याचा आहे ना चुरा असा चक्कीमधून आम्ही बारीक करून आणत असतो आणि लाडूला वापरायचा किंवा मग ड्रायफ्रूटची खीर करतो ना आपण त्यामध्ये टाकायचा किंवा मग असा थोडासा तुपामध्ये परतवून शिरा पण याचा करू शकता तुम्ही. आता हिवाळा चालू आहे तर हिवाळ्यामध्ये प्रत्येकाच्या घरी डिंकाचे, सुकवड्याचे, मेथीचे लाडू केले जातात. तर आता आपल्याकडे खारीक खोबऱ्याचा रेडीमेड चुरासुद्धा विकला जातो. इथे व्हॉट्सअप नंबर दिसतोय, त्यावरती ऑर्डर करू शकता तुम्हाला जर पाहिजे असेल तर. बऱ्याच ताईंनी घेतलेला आहे. तर हा खारीक खोबऱ्याचा चुरा चक्कीमधून दळून आणल्यानंतर आहे ना थोडासा आम्ही असा मोठ्या घमेल्यामध्ये काढून घेतो आणि चांगला मिक्स करून त्याची थोडी गरम वाफ काढून टाकायची, कारण चक्कीमधून दळून आणल्यानंतर तो थोडा गरम गरम असतो. आणि हे बघा अशा साईजमध्ये हा बारीक केलेला असतो. आमच्याकडे नुसती खारी किंवा नुसतं खोबरं नाही बारीक करून देत, असं मिक्स असतं. तर यामध्ये खारकीचा आणि खोबऱ्याचा चुरा आहे. तर आम्हाला लाडू करायचे, लाडू करायचं काम तर आमचं चालूच आहे, सध्या हिवाळा सुरूच आहे. तर खूप साऱ्या ऑर्डर आलेल्या आहे लाडूच्या आणि त्याचसोबत दिवाळी फराळसुद्धा अजून पण मागताय बरेच जण, तर तेही चालू आहे आमचं करायचं. आणि इथे मी आता छोटासा ऑनलाईन इलेक्ट्रिक काटा घेतलेला आहे, त्यावरच सर्व काही मोजून घेते. लाडूच्या सर्व रेसिपीज मी टाकलेल्या आहे, रील टाकलेले इंस्टाग्रामवरती बघा तुम्ही, तिथं तुम्हाला दिसेल. आणि कशी करते, कोणकोणते पदार्थ त्यामध्ये असतात ते सर्व काही तुम्हाला रीलमध्ये समजेल. आता इथे मी खारीक खोबऱ्याचा चुरा मोजून घेतलेला आहे आणि नंतर मग ड्रायफ्रूट सर्व काही त्याच काट्यावर मोजून घेते. तर थंडीमध्ये रोज एक लाडू खाल्ला ना तर आपली प्रतिकारशक्तीही वाढते आणि आपल्याला त्यामधून भरपूर प्रोटीन, कॅल्शियम सर्व काही जीवनसत्व मिळतात. त्यामुळे आपले हाडे दुखत नाही, कंबर दुखत नाही, केस गळती होत नाही, बरेच आजार आपले दूर होतात. तर नेहमी ड्रायफ्रूट लाडू किंवा मग खारी खोबऱ्याचा, डिंकाचा लाडू खा आणि ज्यांना जमणार नाही त्यांनी आमच्याकडे ऑर्डर देऊ शकता. पाव किलो, अर्धा किलो, एक किलोच्या प्रमाणामध्ये आपल्याकडे सर्व प्रोडक्ट विकले जातात. आता आपल्याकडे खमंग ढोकळा पीठ पण आहे, लसूण चटणी आहे, त्याच्याही ऑर्डर भरपूर आलेले आहे. आणि जे काही ड्रायफ्रूट साहित्य मी कोणतं वापरते, कसं वापरते, सर्व काही तुम्हाला दाखवूनच करत असते. तर खाली पण लाडू करण्याचं काम चालू आहे आणि वरती पण मी शेगडीवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये पण करते. माझ्या मदतीला अजून दोन ताईंना मी घेतलेलं आहे, तर त्या पण लाडूच बनवत आहे. जसं मी सांगेल, जसं प्रमाण मी देत असते त्याच प्रकारे ते सर्व काही मला मदत करत असतात. इथे मी कढईमध्ये आता सर्व काही ड्रायफ्रूट टाकलेले आहे आणि साजूक तूपसुद्धा आपल्याकडे घरगुती शुद्ध पद्धतीने बनवलेले आहे. आम्ही कंपनीचं तूप वापरत नाही. तर इथं मी आता करते नागली पेज. नागली सत्व आणलेलं होतं मी, तर म्हटलं चला, बऱ्याच ताई बोलल्या की कशी बनवायची नागली पेज, तर आम्हालाही दाखवा.
तर इथं मी कढईमध्ये ना साजूक तूप टाकलेलं आहे. तूप थोडंसं जास्त टाकते पूजाच्या आहारामध्ये मी. आणि यामध्ये दोन चमचे मी नागली सत्व टाकलेलं आहे. तर नागली सत्व छान असं मंद गॅसवरती ना एक दोन मिनटं तुपामध्ये भाजून घ्यायचं. तर असं भाजल्यामुळे थोडंसं पातळ होतं आहे. तूप थोडं एक्स्ट्रा वापरलं ना तर छान लागतं. आणि काजू बदाम ड्रायफ्रूटची थोडीशी पावडर करून टाकली त्यामध्ये, त्यामुळे पण नागली पेज ना थोडीशी घट्ट होते, थिक होते. थोडेसे जाडसर कुटून टाकले तरीही चालेल, पण अशी खूप छान लागली होती. पूजाला पण खूप आवडली आणि मी पण थोडीशी पिऊन बघितली तर खूप मस्त झालेली होती. आणि बाजूला मी पाण्यामध्ये गूळ ठेवलेला आहे उकळत. तर बऱ्याच ताई बोलल्या की गुळाचं पाणी टाकत जा, म्हणून मग मी टाकते. आता सध्या तर थंडीचे दिवस चालू आहे, बऱ्याच ताई म्हणतील की थंडीमध्ये नका देत जाऊ पूजाला नागली पेज, पण बाजरीची पेज मी तिला द्यायची, पण काही कारणांमुळे मी तिला आता ती देत नाही, म्हणून म्हटलं नागलीची पेज देऊ. ती पण रोज नाही, कधी मधी देते. आमच्याकडे इतकी पण थंडी नाही अजून, दुपारी खूप गरम होत असतं आणि पूजाच्या रूममध्ये पण फार गरमी आहे, त्यामुळे मग ती काना कानाला काही बांधत नाही किंवा डोक्याला काही बांधत नाही. पण मी कधी कधी तिला बोलते ना तर सकाळी रात्रीला ती टोपी घालत असते, पण त्यावेळेस शूट नाही घेतलं म्हणून. तर चला आता इथे ना नागलीची पेस्ट थोडीशी घट्ट झाली आहे, माझ्याकडून पीठ जरा जास्तच झालेलं आहे, पहिल्यांदाच बनवते ना त्यामुळे अंदाज आला नाही. तर मी यामध्ये अजून थोडंसं गरम पाणी करून टाकलं आणि एक दोन मिनटं छान याला उकळी येऊ दिली. तर नागली सत्व आपल्या आरोग्यासाठी खरंच खूप पौष्टिक असतं. लहान बाळालासुद्धा नागली पेज देतात सहा महिन्यानंतर. तर हे बघा छान अशी मस्त झाली होती आणि काजू बदामाची पावडर मी टाकल्यामुळे ती थोडीशी अजून जास्त घट्ट झाली होती. तर अशा प्रकारे ही नागली पेज मी बनवली, तर नक्की बनवून बघा आणि तुमच्या आवडीनुसार यामध्ये गूळ किंवा साखर तुम्ही टाकू शकता. तर मी गूळच घातलेला आहे. आता पूजाला प्यायला देते गरम गरम आणि जेवणानंतर आहे ना ती ह्या बाळशेपा पण खात असते, ज्या तिच्या सासूबाईंनीच आणलेल्या होत्या. आणि इथे मी ड्रायफ्रूटची खीर बनवलेली आहे. खारी खोबऱ्याचा चूर असतो ना तो आणि ड्रायफ्रूट आहे ना तुपामध्ये परतून घेतला आणि त्यामध्ये दूध टाकलं. खूप जास्त उकळायचं नाही, नाहीतर दूध मग त्यामध्ये फुटतं. आणि हे बघा मस्त आता वाटीमध्ये ना साजूक तूप टाकले अजून त्यामध्ये आणि पूजाला खायला देते. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी व्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. सकाळ झालेली आहे, बाहेर ना छान मस्त कोवळं कोवळं ऊन पडलेले आहे आणि थंडी पण वाजते. आता हिवाळ्याची चाहूल लागलेली आहे, थोडीशी मस्त थंडी वाजायला लागलेली आहे. पहाटे पहाटे तर खूप थंडी वाजते आणि त्यामुळे मग मी स्वेटर घालून घेतलेलं आहे.
तर चला आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, घरातली साफसफाई पण आवरली आणि पूजाचा नाश्ताही झालेला आहे. आता मी ना ज्यूस बनवते. तर तुम्हाला माहितीच आहे, मी हे ज्युसर मिक्सर मागवलं होतं ऑनलाईन ॲमेझॉनवरून, सहाशे रुपयाचं आहे. आधी सांगितलेलं आहे, यावरती व्हिडिओ आहे, नक्की बघा माहिती नसेल तर. तर हे स्वच्छ धुवून घेतलंय मी आणि जरा छोटंच आहे पण म्हटलं चला करून बघू आता यामध्ये ज्यूस. तर इथं मी ना आलं, बीट, काकडी, पुदिना, गाजर घेतलेले आहे, पाच वस्तू घेतलेल्या आहे. तर पुदिन्याची पानं आहे ना काढून स्वच्छ धुवून घेते, बीट, काकडी, गाजर साळून घेते. चला, बऱ्याच ताई बोलल्या की ताई बीट, गाजर, काकडीचा ज्यूस करून दाखवा मिक्सरमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवते. आणि हा ज्यूस आहे ना आपल्या आरोग्यासाठी खरंच खूप छान आहे. यामुळे आपल्या शरीरामध्ये रक्ताची वाढ होते. रक्तवाढीसाठी हा ज्यूस मी करते. तर म्हटलं तुम्हाला पण रेसिपी शेअर करू. तर इथं मी एक काकडी, एक गाजर आणि एक बीट घेतलेलं आहे. बीट अर्धच घेते मी, मोठे असल्यामुळे, आणि बीटाचे काप करून घेतले असे बारीक. आपल्या जेवणामध्ये रोज हे सलाडचे पदार्थ असलेच पाहिजे, गाजर, काकडी, बीट. तर इथं मी सर्व काही कापून मिक्सरच्या भांड्यात टाकते. आधी तर मी थोड्या मोठ्या फोडी केलेल्या होत्या ना, त्यामुळे ते काही व्यवस्थित फिरत नव्हतं. मी पाणी टाकून फिरवलं, पण पुन्हा मग मी ते काढून आहे ना थोडंसं सुरीने बारीक केलं आणि पुन्हा लावलं. तर म्हटलं चला ह्या मिक्सरमध्ये कसं होतं तुम्हालाही दाखवू. तर हे बघा, काकडीचे काप आहे ना थोडे मोठे होते, ते काही होत नव्हते. पुन्हा मी ते तांब्यात काढून घेतलं आणि अर्धच टाकलं आणि थोडंसं बारीक करून टाकल्यावर ते फिरलं आणि पुन्हा बाकीचं जे राहिलेलं आहे ते पुन्हा आता टाकते आणि फिरवते. तर थोडं खेळायचंच काम झालं यामध्ये ना, व्यवस्थित इतकं ते व्यवस्थित ब्लेंड होत नव्हतं, तर मधून मधून ते थांबायचं आणि रेड लाईट लागायचा, लोड यायचा त्यावरती. म्हणजे एवढं काही भारी नाही आहे मिक्सरचं, ज्यूसचं मिक्सर. तर हे बघा, मी कमी पण केलं तरी ते फिरत नव्हतं. कदाचित मग चार्जिंग फुल नव्हती की काय माझ्या काही लक्षात येईना. तर म्हटलं चला आता हे ना बाजूलाच ठेवून देऊ आपण. तर हे सर्व काही मी काढून घेतलं. याची ना मोटर गरम होते आणि रेड लाईट लागला की हे चालू मध्येच बंद होऊन जातं. चला आता खूप वेळ झाला, याच्या काही मी नादी लागत नाही, कारण मिक्सर ज्यूस मध्येच करून घेते मोठ्या भांड्यामध्ये. आणि चोथा आहे ना आपण पराठ्यांमध्ये वापरू शकतो फेकून न देता. बीट, गाजर, काकडी, तर चोथा फेकून नाही द्यायचा, तो आपण याच्यात वापरू.
याला आहे ना चार्जिंग करायला लावते मी, तेव्हा ते समजेल नेमकी काय भानगड आहे त्याची. आणि ह्या बघा <laughs> माझ्यासाठी झालाय एक ग्लासला थोडा कमी आहे पण बरा आहे. तर मी पिऊन बघते, म्हणजे याआधी कधी मी केला नाही, पिला नाही. बीट मला जास्त आवडत नाही, गाजर आवडतं पण बीट नाही आवडत. काकडी पण खाते, गाजर खाते, पण मला बीट म्हटलं ना, पण आता रक्तवाढीसाठी छान आहे असा ज्यूस. तर बघते पिऊन. आणि त्यामध्ये आलं पण आहे, पुदिना पण आहे, तर थोडीफार टेस्ट लागेल त्याची. छान आहे, मस्त लागलाय. तरी पण आहे ना अजून छान असं बारीक झालं असतं ना, अजून टेस्ट मस्त लागली असती. थोडं पाणी जास्त वाटतंय, पातळ पातळ वाटतोय. औषध म्हणून का होईना प्यायचं, म्हणजे रक्तवाढीसाठी छान आहे हा हा ज्यूस. तर चला आता यात काय मी खेळत बसत नाही, हे चार्जिंगला लावून देते आणि मोठ्या भांड्यामध्ये हे सर्व काही एकत्र दळून घेते. पूजाला पण द्यायचं आहे. ज्युसर भांड्यामध्ये खूप छान मस्त ज्यूस झालेला आहे, पटकन झाला. तर हे बघा छान असा मस्त रेड कलरचा ज्यूस एक ग्लास झालेला आहे, मस्त झालेला आहे ज्यूस. पण हे मिक्सर काही कामाचं नाहीये, तर तुम्ही नका घेऊ. मी घेतलं, कसं आहे आपण काही गोष्टी वापरल्याशिवाय आपल्यालाही कळत नाही. माणूस काही इतका परफेक्ट नसतो, माणसांकडून काही चुका होतात, सगळ्याच गोष्टी आपण योग्य घेतो असं नसतं. तर हे मी तुम्हाला दाखवलं. तर आता याची चार्जिंग उतरली आहे की कमी आहे काही समजत नाही, पण त्यावरती लोड आल्यावर रेड लाईट दाखवलं जातं आणि एवढं व्यवस्थित नाही वाटलं मला ते. हे खूप छान आहे, खूप वर्षाचं आहे माझं मिक्सर, जवळपास सतरा अठरा वर्ष झाले असेल मिक्सरला, पण अजून पण ते खराब नाही झालेलं. तर हे ज्युसर भांड आहे ना, यामध्ये सगळ्या फळांचा ज्यूस होतो, यामध्येच करते मी. पण म्हटलं चला ते पण आपण नवीन आहे तर वापरून बघू, पण ते काही एवढं खास नाही वाटलं. तर तुम्ही नका घेऊ, घ्यायचं असेल तर चांगल्या कंपनीचं चांगल्या ब्रँडचं घ्या, जेणेकरून ते व्यवस्थित चालेल. तर असंच असतं ना, माणसांकडून कधी कधी होतात चुका. तर काल मी व्हिडिओमध्ये बोलली की माझं वय एक्केचाळीस, तर माझ्याकडून पण थोडीशी बोलण्यामध्ये चूकभूल झाली. तर बऱ्याच ताईंनी मला समजून पण घेतलं आणि दोन चार ताईंनी माझी थोडी उडवली की तुम्हाला एक्केचाळीस नाही एक्कावन्न म्हणायचं असेल किंवा तुमचं वय पंचेचाळीस असेल, चौवेचाळीस असेल असा अंदाज लावला. आता माणूस दिसण्यावरून वयाचा थोडाफार अंदाज लावू शकतो. आता मी तुम्हाला सांगते, माझी जन्मतारीख पुढची नाही सांगत, पण माझा जन्म महिना फेब्रुवारी दुसऱ्या महिन्यामध्ये मी झाली आणि एकोणावीसशे त्र्याऐंशी साली झाली. माझी मोठी बहीण एक्क्याऐंशी साली झाली, संध्या आमच्या नंतर तीन चार वर्षांनी झाली सत्याऐंशी साली. त्यानंतर जया झाली आणि नंतर न एकोणावीसशे नव्वद साली सागरदादा झाला. तर आता माझ्या मोठ्या बहिणीपेक्षा एक वर्षाने मी लहान आहे, त्र्याऐंशी साली माझा जन्म झाला. तर मी पूजाला रात्री कॅल्क्युलेट करायला लावलं, तिचं गणित जरा पक्कं आहे, माझं गणित जरा कच्चं आहे असं समजा. गणित विषय मला आवडतच नव्हता खूप, गणित विषय म्हणजे मला येतच नव्हतं जास्त गणित. तर मी रात्री कॅल्क्युलेट केलं, त्रेचाळीस मी सांगितलं मेसेजमध्ये. तर आता बऱ्याच ताई म्हणतील की ताई तुम्हाला इतकी मोठी मुलं आणि तुमचं वय एवढं कमी सांगताय, तुम्ही खोटं बोलताय. तर मी खरं सांगते, बाप्पाची मूर्ती माझ्या घरात आहे, बाप्पाचं वास्तव्य माझ्या घरात आहे, मी काही खोटं सांगत नाही. जी जन्मतारीख माझ्या आईवडिलांनी मला पहिल्यापासून लावलेली आहे तीच मी तुम्हाला सांगते. तर त्र्याऐंशी सालात माझा जन्म झालेला आहे आणि माझं लग्न झालं एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली. त्यानंतर एक दीड महिन्याने मी प्रेग्नेंट राहिली, मला पूजा झाली, पूजा नव्याण्णव साली झाली. त्यानंतर एक दोन वर्षांनी दोन वर्षांनी राहुल झाला, दोन हजार एकमध्ये राहुल झाला, तीस आठ दोन हजार एक राहुलची जन्मतारीख. तर मला दोन्ही पण मुलं अठरा वर्षाच्या आतच झाले खरं सांगायचं तर. तेव्हा माझं लग्न आहे ना साडे पंधरा वर्षाचे असतानाच झालं, पूर्ण सोळा पण नव्हतं. नववीमधून मी एक्झाम देऊन बाहेर आली, नववीची एक्झाम दिली आणि आता मला दहावीमध्ये जायचं. मी आपले ट्युशन क्लास जॉईन केलेले होते. तर माझं लग्न ठरलं. त्यानंतर मला मग मग काही स्कूलमध्ये जाता नाही आलं, पुढे शिक शिक्षण घेता नाही आलं. मग कमी वयामध्ये लग्न झाल्यामुळे लगेच एक दीड महिन्याने पूजा झा पूजा माझ्या पोटात राहिली. मग मला लवकर मुलं झाली, त्यामुळे माझी मुलं खूप मोठी वाटतात. आणि तुम्हाला असं वाटतं, म्हणजे काहींना असं वाटतं की माझं वय मी मुद्दाम कमी सांगितलं. आता मुद्दाम कमी सांगायचा विषयच नाही, आपलं जे आहे ते आहे. कधी कधी अजूनही मला बरेच जण म्हणतात की तुम्हाला इतकी मोठी मुलं शोभत नाही, आता तुम्हाला नातू पण आहे, जावई आलेला आहे. तर लवकर लग्न झालं, लवकर मुलं झाली, म्हणून मग माझं वय असं कमी म्हणजे वाटत नाही, म्हणजे कमी आहे पण तुम्हाला नसेल वाटत. तर त्यामुळे म्हणून म्हटलं चला आता ते थोडंसं क्लिअर करून घेऊ. आणि तुम्ही पण कॅल्क्युलेट करू शकता. दोन एकोणावीसशे त्र्याऐंशी सालात माझा जन्म फेब्रुवारी महिन्यामध्ये झालेला आहे. तर मी किती वर्षाची आहे मला कमेंट करून नक्की सांगा मी किती वर्षाची. ठीक आहे, तर हा गैरसमज काढला आज. तसं तर मी याआधी बराच वेळेस सांगितलेलं आहे की माझं फक्त नववी शिक्षण झालेलं आहे, मी काही जास्त शिकलेली नाही. काल परवाचा एका हा कालच व्हिडिओ टाकलेला आहे. हा किचन टॉवेल खराब झालेला आहे, त्याच्यात पण मी नुकसान बोलायचं होतं, नुकसान बोलली. तर कसं आहे ते पहिल्यापासून आईवडील शुद्ध भाषा, आमची इकडे थोडीशी गावठी भाषा आहे, नाशिक जिल्ह्याची भाषा इतकी काही शुद्ध नाही आहे. तर पहिल्यापासून आई आजी ते शब्द बोलतात ना, म्हणून मग कधी कधी कामा कानावर सारखे ते शब्द पडतात आणि मग कधी कधी आमच्या तोंडातून तसेच शब्द बाहेर निघतात आणि मुलं पण तसेच बोलतात कधी कधी अधूनमधून. पहिले तर मुलांचं बोलणं ऐकून ऐकून थोडंफार इंग्रजी शब्द माझ्या तोंडात यायचे, त्यावरून पण बरेच मेसेज कमेंट यायच्या की तुम्ही इंग्रजी बोलतात तुम्हाला येत नाही. तर मी ते इंग्रजी बोलायचं आहे आता सोडून दिलं नाही, म्हणजे पहिले तोंडात यायचं, मुलं बोलायची म्हणून यायचं तोंडात. तर आता मी जास्त बोलत पण नाही इंग्लिशमधून, काही मला काही एवढं येत नाही. इंग्लिश मला वाचता येतं समजतं, पण मी काही एवढं बोलत नाही. आणि मी स्कूलमध्ये असताना हुशार होती, म्हणजे मला चांगलं स्कूलमध्ये चांगले मार्क्स मिळायचे, नंबरही यायचा माझा. तर मला खूप शिकण्याची आवड होती, पण तेव्हा आईवडिलांना मुली जास्त असल्यामुळे पटापट लग्न करून टाकले आईवडिलांनी. तेव्हा मुलींची संख्या खूप होती, मुलं खूप कमी होती तेव्हाच्या म्हणजे आमच्या काळामध्ये. म्हणून मग तेव्हा काही शिकता नाही आला आणि आईवडिलांची परिस्थिती पण थोडीशी नाजूक होती ना, तर त्यामुळे सर्व मुलींना शिकवणं त्यांना शक्य नव्हतं, म्हणून आमची लग्न पटापट झाली. फक्त शेवटची बहीण माझी जया, ती जास्त शिकलेली आहे, तिने बी एड केलेलं आहे पुण्यामध्ये, तर तीच शिकलेली, पण ती काही नोकरी वगैरे काही करत नाही, घरीच आहे ती पण. आणि मला जस जसं येतं तसं मी बोलते, जसं मला जे काही येतं ते मी काही तुम्हाला दाखवते. बऱ्याच ताई मला समजून घेता, माझी यूट्यूब फॅमिली खरंच खूप छान आहे. पण जे काही नवीन असतात त्यांना माहीत नसतं, ते थोडंफार बोलतात. आता कसं आहे, मला पण राग येतो, माणूस आहे शेवटी, आपण काही देव नाही, आपल्याला कोणी वाईट बोललं तर मनाला लागतं, कधी कधी राग पण येतो. मी त्या ताईंना ज्यांनी ज्यांनी मला कमेंट केला त्यांना तर मी बोलली की माझे व्हिडिओ बघ बघू नका, तुम्हाला माझी भाषा अशुद्ध वाटते तर. काही ताईंनी माझ्या व्यतिरिक्त त्यांना पण ऐकवलं, रिप्लाय दिले, त्यांच्याशी बोलल्या. ज्यांना माझी भाषा आवडते ते माझे व्हिडिओ बघतात, ज्यांना माझी भाषा आवडत नाही त्यांनी नका बघू. तर असं नका समजू की मला खूप घमेंड आहे, असं काही नाही आहे. पण कसं आहे, कधी कधी काही जण खूप घाण घाण कमेंट करतात कधी कधी. आता वयावरूनच किती उडवली काल काही काहींनी माझी, पण जाऊ द्या, लक्ष नाही द्यायचं. माझं वय चाळीस असो नाही तर पन्नास असो नाही तर साठ असो, मला काही फरक पडत नाही. तर चला आता ज्यूस झालेला आहे, खूप वेळ ठेवला तर तो काळा पडून जाईल. पिऊन घेऊ आणि स्वयंपाक करायचा आहे. आज आमच्याकडे पाहुणे येणार आहे पूजाला आणि बाळाला बघायला. पूजाच्या मामा सासू सासरे येणार आहे, तर त्यांच्यासाठी मला स्वयंपाक बनवायचा आहे. आणि आजी पण आलेली आहे, पूजाच्या आजी सासू ना, त्यां त्यांनी ना बाळाला कमरेची साखळी आणलेली आहे. तर त्या आल्यावर त्यांना पण मग जेवण वगैरे, स्वयंपाक, साडी वगैरे घ्यायची. तर तुम्हाला माहितीच आहे, बाळाला बघायला कोणी आलं, कुणी ज्वेलरी दागिना आणला तर आमच्याकडे पाहुण्यांना जेवायला स्वयंपाक करतात, त्यांना साडी चोळी देतात, त्यांचा मान सन्मान केला जातो. मग असंच असतं, प्रत्येकाकडे तसंच असेल माझ्या तरी मनाने. म्हणून म्हटलं चला आता त्यांना बोलू. बऱ्याच ताईंनी म्हणजे बऱ्याच आमच्या फॅमिलीमध्ये ना नातेवाईकांनी बाळाला दागिने ज्वेलरी आणलेली आहे. तर सर्वांना टप्प्याटप्प्याने बोलावून मी जेव घालणार आहे, साडी चोळी देणार आहे. तर ही आमच्याकडे पहिल्यापासून रीत चालू आहे, ती आपण करणार. आणि हां, बरेच जण बोलले की बाळाला मालिश करताना दाखवा, आंघोळ करताना दाखवा. आता बाळ छोटं आहे, खूप नाजूक आहे, त्यामुळे मग बाळाला लगेच काही दाखवत नाही. थोडंसं बाळ मोठं होऊ द्या, मग तुम्हाला मालिश कशी करते, आंघोळ कशी घालते सर्व काही दाखवेल. नाहीतर आता पुन्हा काही ते म्हणतील अशी आंघोळ नाही घालायची, अशी मालिश नाही करायची. तसं तर मला पहिल्यापासून मालिश करता येते बाळाची, आंघोळही घालता येते. कारण माझी मुलं आहे ना, जेव्हा सव्वा महिन्यापर्यंत आई घालायची बाळांना आंघोळ, त्यानंतर मग माझ्या घरी आल्यानंतर मीच माझ्या मुलांना पायावर आंघोळ घालायची. त्यामुळे मी शिकून गेली, आईचं बघून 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 शिकून गेली. आपण आपल्या आईचंच बघतो आणि सर्व काही शिकतो. आणि माझ्या बाबतीत कसं आहे, मी जर काही गोष्टी बघितल्या तर त्या माझ्या लक्षात येऊन जातात, मी लगेच शिकते. त्यामुळे मग पूजाला, राहुलला मीच आंघोळी घातलेल्या आहे. आणि नंतर मुलं तीन चार महिन्याची झाली की थोडंसं बसून आंघोळ घाल घालतो आपण असं टपमध्ये, बाथ टपमध्ये. तर त्या दिवशी पण पूजाला असं खांद्यावर पकडलं होतं ना, तर बऱ्याच ताई बोलल्या होत्या की मानेला हात लाव, बाळ व्यवस्थित घे. तर तुम्ही सर्व काळजीपोटीच सांगतात, आम्हाला पण समजतं. आणि पूजा खरंच खूप छान बाळाला केअर करते, बाळाची खूप छान बाळाला घेते. आता कसं आहे, आमच्या आई आजी म्हणायच्या खूप नाजूकपणाने बाळ घ्यायचं नाही, खूप हळूच ठेवायचं नाही, थोडंसं बाळ इकडे तिकडे थोडंसं हलवायचं, म्हणजे हे करायचं, थोडंसं असं पटापट घ्यायचं किंवा ठेवायचं, खूप असं नाजूकपणे नाही हाताळायचं, मग ते नाजूकच राहून जातं, त्याला सवय राहत नाही. त्याच्यामुळे ना बाळ थोडं उलटं पालटं असं करत राहायचं, म्हणजे बाळाचा थोडासा व्यायाम होतो, बाळाला सवय लागते. आता आमच्याकडे तर असंच म्हणतात, खूप नाजूकपणे पण आम्ही बाळाला हाताळत नाही. आणि आमचं बाळ खरंच खूप छान आहे, शांत आहे. त्याला फक्त भूक लागल्यावर रडतं आणि सू केल्यावर रडतं, त्याला ओलं अजिबात सहन होत नाही. बाकी आमचं बाळ खूप छान आहे. आणि आता बाळाचं वजन किती ते सांगते, पहिल्यांदा सांगितलं नव्हतं. जेव्हा बाळ झालं ना तीन किलो दोनशे बाळाचं वेट होतं.
तर आता वाढलेलं आहे किती काय ते नाही सांगू शकत, नंतर सांगेल. पण बऱ्याच ताईंनी विचारलं होतं, बाळ मोठं होतं आणि नॉर्मल डिलिव्हरी झाली पूजाने. तर बऱ्याच ताई बोलल्या की पूजाने ती प्रेग्नेंट प्रेग्नन्सीमध्ये काय खाल्लं, काय केलं, व्यायाम केला का, पथ्य पाळले का. तर हो, पूजाने स्वतःची खूप काळजी घेतली होती डिले प्रेग्नेन्सीमध्ये, त्यामुळे तिची डिलिव्हरी नॉर्मल झाली. ती बरेच पदार्थ बाहेरचे खाताना तुम्हाला दिसायची, पण ती नॉर्मल खायची, खूप जास्त तिने बाहेरचं मैद्याचं असं एवढं काही खाल्लं नाही. आता मुलींना कसं खावंसं वाटतं काही गोष्टी पाहिल्यावर, म्हणून ती थोडंफार खायची. पण तिने भरपूर फ्रूट, दूध पिलेले, नारळ पाणी पिलेले, खूप छा सर्व काही हेल्दी पदार्थ खाल्लेले, पालेभाज्या खाल्लेल्या आहे. त्यामुळे बाळ पण छान गुटगुटीत आहे. आणि बाळाला आम्ही डॉक्टरकडे नेलं होतं, तर डॉक्टर पण बोलले की तुमचं बाळ खूप हेल्दी आहे, खूप म्हणजे खूप हेल्दी आहे, त्याला काही नाही. तर त्यामुळे मी सांगेलच तुम्हाला तिने काय काय पथ्य पाळल्या होत्या. म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी होणं किंवा शिजर होणं हे काय आपल्या हातात नसतं, किंवा काही खाण्यापिण्यावर एवढं नसतं. कधी कधी काही प्रॉब्लेम असला तरच डॉक्टर शिजर करतात. तर चला आता आजच्या आजचा व्हिडिओ तर खूप मोठा होऊन जाईल, इथे संपवते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.